मंडळी नमस्कार. आपल्या या महान भारत देशाची संस्कृती आणि आपल्याला लाभलेला वारसा फारच गौरवशाली आहे, परंतु दुर्दैवाने आजची परिस्थिती मात्र अतिशय निराशाजनक आहे आणि तितकीच भीतीदायक आढळून येत आहे. याबाबत जनजागृती करणे आवश्यक आहे. नाशिक येथील सुप्रसिद्ध गझलकार, कवी, विचारवंत आदरणीय प्रज्ञाचक्षु काशीनाथ आबा महाजन यांनी व्योमगंगा या वृत्तातून सद्यस्थिती या शीर्षकाची एक रचना सादर केलेली आहे. मी शिवाजी साळुंके चाळीसगाव तिला स्वरबद्ध करून सादर करतो आहे. ऐकूया सद्यस्थिती. संस्कृती हा शब्द गोंडस, संस्कृती हा शब्द गोंडस बोलण्यापुरताच आहे. वारसाही थोर आता, वारसाही थोर आता मानण्यापुरताच आहे. आत्मकेंद्री लोक झाले, राहिला परिवार नाही. मायबापाना मिळेना लेकरांचा आसराही. राहिला माणूस आता, राहिला माणूस आता भांडण्यापुरताच आहे. वारसाही थोर आता मानण्यापुरताच आहे. कायदा न्यायालयाचे काय कौतुक सांगता हो, न्याय गरिबाला मिळेना फोडतो तो फक्त टाहो. लोकशाही देश माझा, लोकशाही देश माझा सांगण्यापुरताच आहे. वारसाही थोर आता मानण्यापुरताच आहे. देव तर सेवेत असतो, मतलबी सत्तेत नाही. धर्म तर प्रेमात असतो, राक्षसी द्वेषात नाही. कर्मकांडांचा दिखावा, कर्मकांडांचा दिखावा नाडण्यापुरताच आहे. वारसाही थोर आता मानण्यापुरताच आहे.
देव काही घेत नाही, देव काही देत नाही. देव काही घेत नाही, देव काही देत नाही. कर्मयोगाचा भुकेला तो चमत्कारात नाही. भावलोकांचा तरीका, भावलोकांचा तरीका मागण्यापुरताच आहे. वारसाही थोर आता मानण्यापुरताच आहे. संस्कृती हा शब्द गोंडस बोलण्यापुरताच आहे. वारसाही थोर आता मानण्यापुरताच आहे. वारसाही थोर आता मानण्यापुरताच आहे. मानण्यापुरताच आहे. धन्यवाद.